नमस्कार भक्तजनो, भक्ती सागर भाव या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. श्री संत तुकाराम महाराज यांची संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. संत तुकाराम हे इसवी सन सतराव्या शतकातील एक वारकरी संत कवी होते. त्यांचा जन्म देहू या गावात वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला. पंढरपूरचा विठोबा हे तुकारामांचे आराध्य दैवत होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. वारकरी संप्रदायातल्या प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय, तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. जगद्गुरू तुकाराम लोककवी होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, ते ते ची देव जाणावा. अशा प्रकारचे अभंग संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना सांगून ईश्वरभक्तीचा सुगम मार्ग दाखवला. वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा त्यांनी निर्माण केली. सतराव्या शतकामध्ये सामाजिक प्रबोधनाचे मुहूर्तमेढ रोवणारे सुधारक संत म्हणून तुकाराम महाराजांचा उल्लेख केला जातो. तुकाराम महाराज वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकपणावर रोखठोक शब्दांमध्ये प्रहार करणारे संत होते. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या काळात अनागोंदी निर्माण झालेली होती. अशा काळात संत तुकारामांनी आपल्या साहित्यातून व कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. तुकाराम महाराज हे साक्षात्कारी व निर्भीड संत कवी होतेच. वेदांत तुकोबांच्या अभंगवाणीतून सामान्य जनांपर्यंत प्रवाहित झाला. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामांचाच, एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. त्यांची भावकविता म्हणजेच अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक व सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगांचा अभ्यास करतात. त्यांचे अभंग खेड्यातील अशिक्षित लोकांच्याही नित्यपाठात आहेत. भागवत धर्माचा कळस होण्याचे महद्भाग्य त्यांना लाभले. महाराष्ट्राच्या हृदयात अभंगरूपाने ते स्थिरावले आहेत. त्यांच्या अभंगात परतत्वाचा स्पर्श आहे. मंत्रांचे पावित्र्य शब्दकळेत पाझरते. त्यांची प्रत्यक्षानुभूती त्यांच्या भावकाव्यात आहे. त्यांच्या काव्यातील गोडवा व भाजे भाषेची रसाळता अतुलनीय आहे. त्यांनी अभंगाबरोबरच गवळणीही रचल्या आहेत. संत तुकारामांच्या अभंगांना अभंगांचा अनेकांनी अनेक अंगांनी अभ्यास करून त्यांचे सौंदर्य उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. महाराजांची गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्यांच्या मुखांमध्ये कायम आहे. गाथा बुडवली म्हणणाऱ्यांना जनसामान्यांच्या तोंडून मुखोद्गत अभंग ऐकून गाथा जिवंत असल्याचा प्रत्यक्ष अनुभव झाला. इंद्रायणी नदीच्या काठावर लाखोंचा जनसमुदाय गाथेतील अभंग म्हणू लागले. यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली की आपले अभंग, आपली गाथा बुडालेली नाही, तर ती जनसामान्यांच्या मुखांमध्ये अखंड जिवंत आहे. आपल्या कार्याची ही खर खरी यथोचित पावती आहे. खऱ्या अर्थाने संत तुकाराम हे या काळातील लोकसंत होते. बहुजन समाजाला जागृत करून देवधर्म यासंबंधी मते लोकांना पटवून देण्यामध्ये ते यशस्वी ठरले. देवधर्मातील अनागोंदी त्याचप्रमाणे भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. समाजमनावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना नवा धर्म, नवी भाषा देण्याचं काम संत तुकारामांनी केलं. संत तुकारामांची धर्मक्रांतीचे समाज प्रबोधन आजही समाजाला मार्गदर्शक ठरलेले आहे. त्यांचे अभंग मानवी जीवनाला उपकारक ठरले आहेत. लौकिक अर्थाने संत तुकाराम हे आठव्या पिढीतील नायक होते. वि का राजवाडे यांनी संत चळवळीवर काही प्रमाणात टीका केलेली आहे. संत चळवळीच्या संदर्भामध्ये ते लिहितात, संतांच्या संत चळवळीने महाराष्ट्र तीन शतके अपंग होऊन राहिला, मात्र याला अपवाद संत रामदास हे होय. ज्ञानदेवांनी रचलेल्या भक्ती चळवळीला खऱ्या अर्थाने कळसास नेण्याचे काम हे संत तुकारामांनी केले. संत तुकारामांचे मूळ नाव तुकाराम बोल्होबा आंबिले म्हणजे मोरे. जन्म त्यांचा सोमवार दिनांक एकवीस जानेवारी सोळाशे आठ, माघ शुद्ध पंचमी, शा शके म्हणजे शाकंभरी शके पंधराशे तीस, युगाब्द चार हजार सातशे नऊ, देहूगावी महाराष्ट्र जिल्ह्यात झाला. तुकाराम महाराजांचे निर्वाण दिन दिनांक एकोणीस मार्च, वार शनिवार, सोळाशे पन्नास, फाल्गुन वद्य द्वितीया, शाकंभरी शके पंधराशे बहात्तर, युगाब्द चार हजार सातशे एक्कावन्न, देहू या गावी महाराष्ट्र जिल्ह्यात झाला. त्यांचा संप्रदाय वारकरी संप्रदाय. संत तुकाराम महाराजांचे गुरु केशव चैतन्य म्हणजे बाबाजी चैतन्य होय होते. त्यांचे शिष्य संत निळोबा, संत बहिणाबाई, भगवान बाबा हे होते. भाषा मराठी भाषा. तुकारामांची गाथा ही साहित्यरचना त्यांनी केलेली आहे. पाच हजारच्या वरती अभंग त्यांनी लिहिले होते. कार्य, त्यांनी कार्य काय केले तर समाजसुधारक, कवी, विचारवंत, लोकशिक्षक.
तीर्थक्षेत्रे देहू. व्यवसाय व्यवसायाने ते वाणी होते. ते शेतकरी, दुकानदारी व सावकारी करत. वडिलांचे नाव बोल्होबा आंबिले. आईचे नाव कनकाई बोल्होबा आंबिले. पत्नीचे नाव आवली. अपत्ये विठोबा, नारायण, भागुबाई, जीवन. संत तुकारामांच्या जन्मवर्षाबद्दल इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. त्यातली चार संभाव्य वर्षे इसवी सन पंधराशे अडुसष्ट, इसवी सन पंधराशे सत्त्याहत्तर, इसवी सन सोळाशे आठ आणि इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णव ही आहेत. इसवी सन सोळाशे पन्नासमध्ये हजर असलेल्या तमाम जनतेच्या समक्ष त्यांचा देव विठ्ठल त्यांना सदेह वैकुंठ घेऊन गेला असे मानले जाते. मम्माभटने त्यांचा खून केल्याचे आरोप अगदी त्यांच्या देहांतापासून आहे. त्यांचे घराणे मोरे आणि आडनाव आंबिले आहे. त्यांच्या घराण्यातील विश्वंभर बुवा हे मूळ पुरुषप्रधान विठ्ठलभक्त होते. त्यांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. तुकारामांचे वडील बोल्होबा आणि आई कनकाई होत. त्यांना सावजी हा मोठा भाऊ व कान्होबा धाकटा भाऊ होता. मोठा भाऊ सावजी विरक्त वृत्तीचा होता. घराची संपूर्ण जबाबदारी तुकाराम बुवांवरच होती. पुण्याचे आप्पाजी गुळवे त्यांची कन्या जिजाई आव आवली हिच्याशी त्यांचा प्रथम विवाह झाला. तुकोबांना त्यांच्या प्रापंचिक जीवनात विपत्तींचे तडाखे सहन करावे लागले. अनेक प्रापंचिक दुःखे भोगावी लागली. ते सतरा अठरा वर्षाचे असताना त्यांचे आईवडील मरण पावले. मोठा भाऊ विरक्तीमुळे तीर्थाटनाला निघून गेला. भयंकर दुष्काळाचा त्यांना सामना करावा लागला. संतू नावाचा त्यांचा मोठा मुलगा दुष्काळातच गेला. गुरेढोरेही गेली. महाजनकी बुडाली. मन उदास झाले. संसारात विरक्ती आली. या परिस्थितीत त्यांनी श्री विठ्ठलावरची आपली परमभक्ती कायम ठेवत देहू गावाजवळील भंडारा डोंगरावर उपासना चालू केली. चिरंतनाचा, शाश्वताचा शोध घेत असताना त्यांना साक्षात्कार झाला. तेथेच परब्रह्मस्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटला. तुकारामांचा सावकारीचा परंपरागत व्यवसाय होता. परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी सर्व कुळांना त्यांच्या सावकारीच्या पाशातून मुक्त केले. जमिनीची गहाणवटीची कागदपत्रे इंद्रायणी नदीत टाकून दिली. पुढे प्रवचने, कीर्तने करताना तुकारामांना अभंगाची रचना स्फुरू लागली. सुदुंबरे गावातील त्यांचा बालपणीचा मित्र संताजी जनगाडे संताजी जगनाडे यांनी तुकारामांचे अभंग कागदावर उतरवून घेण्याचे काम केले. देहू गावातील मंबाजी नामक बुवाने तुकारामांना खूप त्रास दिला. परंतु तुकारामांच्या पत्नी आवलीने मंबाजींना बदडण्याचा प्रयत्न केल्यावर मंबाजी पळून गेला. पण नंतर तुकारामांचा आध्यात्मिक अधिकार ओळखून त्यानेही त्यांचे शिष्यत्व पत्करले.
पुण्याजवळील वाघोली गावातील रामेश्वर भट यांनी तुकारामांना संस्कृत भाषेतील वेदांचा अर्थ प्राकृत भाषेत सांगितल्यावरून त्यांना त्यांच्या अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवून टाकण्याची शिक्षा दिली. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठगमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. तुकाराम महाराज हे संसारी असूनसुद्धा त्यांनी आयुष्य परमार्थाकडे वळवले. सर्व समाज श्रीमंत असावा अशी त्यांची धारणा होती. गरिबांविषयी त्यांना कळवळा होता. त्यांचे अंतःकरण महासागरासारखे होते. माणुसकीची त्यांना जाणीव होती. ते व्यापारी होते. त्यांनी स्वतःच्या वाट्याला जे आले ते त्यांनी लोकांना दिले. कर्जदारांची कर्ज माफ करणारा हा जगातील पहिला संत होय. जगाते जगामध्ये समता नांदावी अशी त्यांची मनोभूमिका होती. संसारातील विरक्तीचा ते महामेरू होते. महात्मा गौतम बुद्धाने जसे राज ऐश्वर्याचा त्याग केला तसं संत तुकाराम यांनी संसारातील सुखदुःखाचा त्याग केला. जगाचा संसार सुरळीत चालवण्यासाठी त्यांनी अभंगाद्वारे मानवाला व एकूणच तत्कालीन समाजाला मार्गदर्शन केले. त्यांचे मार्गदर्शन समाजाच्या दृष्टीने मौलिक ठरले. समाजातील काही विकृत विकारांच्या लोकांनी संत तुकारामांना वेडा ठरवण्याचा प्रयत्न केला. अनेक कटकारस्थाने रचली. त्यातून तुकाराम महाराज सही सलामत सुटले. संत तुकारामांना चार मुले होती. कन्या भागीरथी व काशी, तर मुलगे नारायण आणि महादेव. यापैकी दोन आजाराने मरण पावले. बायको गेल्यानंतर त्यांनी पुण्यातील आप्पाजी गुळवे यांची कन्या नवलाई उर्फ जिजाऊ हिच्याबरोबर त्यांनी दुसरा विवाह केला. ती स्वभावाने खाष्ट होती, परंतु सती सावित्रीसारखी पतिव्रता होती. संत तुकारामांचा संसार तिने नीट सांभाळला. त्यांची विरक्ती सांभाळली. संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी तेरा दिवस बसले. ईश्वराची करुणा भाकत चिंतन केले. त्यावेळी त्यांची सर्व देखभाल जिजाऊने केली. संत तुकारामांनी स्वतःचा संसार सुखाचा करण्यापेक्षा जगाच्या कल्याणासाठी कीर्तनातून अभंगवाणी रचली. लौकिकार्थाने मायाजालात गुंतले नाहीत. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर नांदुरकीचे एक झाड आहे. तुकाराम बीजेला बरोबर दुपारी बारा वाजून दोन वाज मिनिटांनी तुकाराम वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते. संत तुकाराम महाराज हे देहू या गावी जन्मले. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते. जगद्गुरू तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गढलेले असायचे. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा दिवस येतो. याच दिवशी जगद्गुरू तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठधामाला गेले. वैकुंठधाम म्हणजे साक्षात श्री हरी भगवान विष्णू यांचे धाम. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या ना नावातच राम आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या एक युगप्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. यामुळे तुकाराम महाराजांना जगद्गुरू असे संबोधले जाते. याविषयी एक घटना येथे मी नमूद करते. जेव्हा तुकाराम महाराजांनी आपल्या जवळचे सगळे गरिबांना वाटून दिले तेव्हा घरामध्ये खाण्यासाठी काहीही उरले नव्हते. बायको म्हणाली, असे का बसलात? शेतात जाऊन ऊस घेऊन या. त्या दिवशी तुकाराम महाराज ऊसाचा गठ्ठा घेऊन घराकडे निघाले. वाटेत भेटलेल्या माणसांनी ऊसाची मागणी केली. तुकारामांनी प्रत्येकाला ऊस दिला. घरी फक्त एकच ऊस ते घेऊन गेले. हे पाहून बायकोला खूप राग आला, कारण बायको खूप भुकेली होती. तुकारामांना त्याच ऊसाने मारायला त्यांनी सुरुवात केली. जेव्हा ऊस तुटला तेव्हा तिचा राग शांत झाला. तुकाराम महाराज हसले आणि म्हणाले, ऊसाचे दोन तुकडे झाले आहेत. एक तुकडा मी खातो आणि दुसरा तू खा. क्षमा आणि प्रेमाचा असीम समुद्र पाहून बायकोच्या डोळ्यात अश्रू आले. तुकाराम महाराजांनी तिचे अश्रू पुसले आणि ऊस सोलून त्यांनी तिला खाण्यासाठी दिला. चित्रपट आणि लोकप्रिय साहित्य त्यांच्याबद्दल आहे. एकोणीसशे छत्तीस साली स संत तुकाराम हा चित्रपट मुंबईमध्ये मोठ्या पडद्यावर दाखवण्यात आला आणि तो पाहण्यासाठी खेडेगावातील असंख्य लोक चालत आले होते. कन्नडमध्ये देखील हा संत तुकाराम पिक्चर निघाला होता, चित्रपट निघाला होता. नाव होते सांता तुकाराम. एकोणीसशे त्रेसष्ट साली हा चित्रपट निघाला होता. एकोणीसशे पासष्ट साली संत तुकाराम हिंदीमध्ये निघाला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली भक्त तुकाराम तेलुगूमध्ये निघाला. दोन हजार बारा साली तुकाराम मराठीमध्ये प्रदर्शित झाला. तर अशी ही स संत तुकारामबद्दल यांची मी संपूर्ण माहिती मी आपल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे, पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच सना समाप्त करीत आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये लवकरच.